सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक 16मधील उमेदवारांसाठी आमदार गोपीचंद पडळकर यांची भव्य दिव्य अशी प्रचार यात्रा काढण्यात आली. यामध्ये मोठ्या संख्येने महिलांचीही उपस्थिती होती. चारही उमेदवार निवडून येणार असा विश्वास गोपीचंद पडळकर यांनी यावेळी व्यक्त केला.
आमच्या प्रभागाच्या सर्वांगीण विकासाकरता येत्या 15 तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन
हे नको, ते नको, ते व्हिडिओ बनवा चालू. दुसरे असतील तर त्याच्या आधीचे मारा.
कमलापुरे, 16 ब च्या महिला उमेदवार श्वेता प्रशांत खरात खांडेकर,
एक काम करतो, कॅपकट उघड पहिला प्रथम.
संतोष कदम आणि 16 ड उमेदवार दिलीप शंकरराव कोल्हे या चारही उमेदवारांना प्रशस्त
उघडला का?
कल्पना संतोष कदम, प्रभाग क्रमांक 16. आज जो सर्वांचा प्रतिसाद मिळतोय कमळासाठी, तो प्रत्येक 16 प्रभागातून दिसत आहे. आज जी विकासाची गंगा वाहती आहे त्याचं हे प्रात्यक्षिक उदाहरण आहे आपल्यासाठी. देवेंद्र दादा आणि पालकमंत्री यांचे जे सभेतून सगळ्यांना सांगण्या आव्हान दिलेत ना, त्याचं खूपच म्हणजे खूप सगळ्यांवर असर झालेला आहे. प्रत्येकाच्या तोंडात कमळच आहे, कमळच फुलणार. चारी पॅनल आम्ही निवडून येणारच.
तर हे आज पदयात्रा निघाला आहे, महिलांचा कसा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे काय?
आम्हाला महिलांचा खूपच छान उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सगळेजण म्हणतात एकच पक्ष असणार आहे आपला आणि सगळ्यांचं एकच लक्ष आणि भाजपा पक्ष आहे हेच सगळ्यांच्या तोंडातून येत आहे आणि गुलाल हा आमच्या भाजपा पक्षाचाच असणार आहे.
तुम्ही निवडून आला तर महिलांसाठी काय असा खास?
महिलांच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत, पाणी आणि ड्रेनेज लाईन, मी जिथे जिथे गेले होते व्हिजिट द्यायला तर तिथे मला फक्त एवढंच दिसत होतं की तिथं ड्रेनेज लाईनची समस्या आहे आणि पाण्याची समस्या आहे. मग त्या समस्या सोडवण्याचा जास्तीत जास्त माझा प्रयत्न असेल. प्लस त्यांना रोजगार मेळावा जो आम्ही घेतला होता त्या माध्यमातून त्यांना रोजगाराची एक दिशा देऊन देणार आहे आम्ही.
प्रभाग क्रमांक 16चे आमचे उमेदवार माननीय कमला मोरे, माननीय कोल्हे, माननीय खांडेकर, माननीय कदम हे आमचे 4 उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. या सगळ्या परिसरातील मायबाप जनतेला विनंती करण्यासाठी आम्ही आलो आहे की आपण सर्वांनी पूर्ण ताकदीनं भारतीय जनता पार्टीसोबत राहावं. सोलापूर शहराचा संपूर्ण विकास करण्याचं धोरण देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीच्या आमच्या इथल्या सर्व नेत्यांनी आखलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या 5-10 वर्षामध्ये 2014ला सत्ता आल्यापासून सोलापूर जिल्हा आणि सोलापूर शहरसाठी मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची कामं झालेली आहेत. राहिलेली कामं करण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या या चारही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावं ही विनंती करण्यासाठी आम्ही आलो.
सोलापूर शहरामध्ये माननीय मुख्यमंत्री आल्यानंतर लखपती दिदींची जी घोषणा दिलेली आहे आणि लाडकी बहीण 1500 रुपयाचं मानधन त्यांना मिळतं, त्यामुळे सोलापूर शहरात सामान्य गरिबांना न्याय देण्याची भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि त्याचबरोबर आपले पालकमंत्री जयाभाऊ गोरे यांच्या भाषणातून यांच्या इथं येऊन सर्व प्रभागामध्ये अत्यंत जातीने लक्ष दिले असल्यामुळे आणि लोकांचा एकदम चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे आमचे चारही उमेदवार त्या प्रभाग 16 मधून निवडून येणार आहेत.
प्रभागाचं विजन कसं असणार आहे? प्रभागाचं विजन?
प्रभागाचं विजन काय असणार आहे निवडून आल्यानंतर?
हा एरिया सगळा स्लम एरिया आहे, त्यामध्ये अनेक योजना या भागात राबवलेल्या आहेत आणि या भागामध्ये माननीय पंतप्रधान योजनेमधून या ठिकाणी स्लम एरियामध्ये घराची संकल्पना आम्ही आखली असून त्याप्रमाणे या स्लम एरियामध्ये एक चांगलं घर त्यांना मिळावं हा आमचा एक पहिला प्रयोग असेल. त्यानंतर ड्रेनेज, लाईट, पाणी, पाण्याच्या संदर्भामध्ये माननीय देवेंद्र कोठे यांनी सांगितलं, विधानसभेमध्ये हा प्रश्न मांडला आणि तो मार्गी लावला आणि त्यांनी कालच्या सभेमध्ये सिद्धेश्वराच्या समोर आपला संकल्प केला की एक वर्षाच्या आत पाणी नाही दिलं तर मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देऊन, असा त्यागी आमदार आपल्याला लाभलेला आहे, त्यामुळे कुठलीही गरज या प्रभागात राहणार नाही.
हो, निवडणूक अंतिम टप्प्यात आलेली आहे. नागरिकांना आणि मतदारांना काय आवाहन कराल?
सोलापूर शहर आज एक विकासाची गंगोत्री व्हायला लागलेली आहे, त्यात जर आपण सामील झालो तर आपल्याला पुढील सुधारणा करता येणार आहेत. या भागामध्ये चारही नगरसेवकांची हीच अपेक्षा आहे आणि त्यांनी पूर्ण करू.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.